मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्र उत्सव साजरा होत आहे. धूमधडाक्यात ठिकठिकाणी देवी मातेची विधिवत पूजा करून ढोलताशाच्या गजरात स्थापना करण्यात आली, तर घरांमध्ये भक्तिभावपूर्ण वातावरणात घटस्थापना झाली. घटस्थापनेच्या निमित्ताने अशोकनगर येथील भारतीय जनता कामगार मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे यांच्या महाबली युवा प्रतिष्ठानच्या देवीचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मिरवणूक आयोजित करण्यात आली होती.
हे साई ऑडिओ सेंटर आहे, the clean and clear sound. चला मग आता.
पारंपरिक नृत्याचा देखावा सादर करण्यात आला. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी माता मंदिर ते नागरे चौक दरम्यान भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अघोरी विद्याचा पारंपरिक देखावा सादर करण्यात आला.
तो बजरंगबली पाहिला का, काय डेंजर आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ रश्मी बेंडाळे हिरे, युवा नेते सार्थक नागरे, सामाजिक कार्यकर्ते बाबूशेठ नागरगोजे, समाधान देवरे, राजेश दराडे, रामहरी संभेराव, गौरव बोडके, रमेश साळुंके, रवी पालवे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.